सो मंडळी, आपण वर्ल्ड हेरिटेज साईट राणी की वाव आता जस्ट बघितलेली आहे आणि आता आपण निघालेलो आहे कुठं राहुल?
Sun temple
Sun temple Modhera,
जी अजून एक वर्ल्ड हेरिटेज साईट आहे आणि जी आहे मोधेरा येथे. तर इथलं डिस्टन्स किती आहे योगेश आपलं?
बत्तीस किलोमीटर.
ओके, इथनं बत्तीस किलोमीटर जायचं आहे आपल्याला आणि साईट जी आहे ती सहा वाजता बंद होणार आहे आणि आता वाजलेले आहेत चार, म्हणजे बत्तीस किलोमीटर जायचं आहे, म्हणजे साईट फिरायला आपल्याला कमीत कमी एक ते दीड तास लागेल, म्हणजे पराकडे अर्धा तास आहे तीस किलोमीटर जाण्यासाठी. सो आता आपण निघालेलो तिकडे आणि लवकर जाऊन तुम्हाला अजून एक वर्ल्ड हेरिटेज साईट दाखवणार आहे.
काय एवढं
<laughs> सो आपण लवकर तिथे पोहोचणार आहे आणि तुम्हाला अजून एक वर्ल्ड हेरिटेज साईट दाखवणार आहे. सो तोपर्यंत कनेक्ट राहा आणि मजा घ्या प्रवासाची.
कसं अच्छा मंडळी, दोन मित्र दिसतंय, चाललंय बरोबर कामाला. बायकाने लई त्रास दिला असेल, चालली.
हे आपण निघालोय सन temple, जे की अजून तेरा किलोमीटर. मंडळी, आपण चाललोय ती रिव्हर आहे पुष्पावती रिव्हर. आता आपण मोधेरा जस्ट पाच किलोमीटर अंतरावरती आपल्यापासनं. तर फायनली आपण येऊन पोहोचलोय मोधेरा सिटीमध्ये आणि इथं दिलंय बघा सन temple. पराग भाऊ, चला घ्या आपली स्वारी सन temple. तर मग मंडळी, मागची जशी आपली एक हिस्टॉरिकल साईट होती एक हजार वर्षापूर्वीची, जशी की राणी की वाव, तशीच आपण एक दुसऱ्या वर्ल्ड हेरिटेज साईटवर आलोय, जी आहे सन temple
सन temple.
Temple.
Modhera.
तर आपली जी आपण आता निघतो, आपला प्रवास कसा चालू आहे मंडळी, तर आपण ढोलावीरा सिटीवरून निघालो सकाळी आणि नंतर आपण गेलो राणी की वावला आणि तिथून पुढे तिथून पुढे आपण जवळपास थर्टी किलोमीटर आलो. इथून आपला प्रवास आपल्याला जायचं अहमदाबादला. सो आजचा टार्गेट अहमदाबादला पोहोचायचं.
ओके.
त्याच्या अगोदर आपल्याला इथं मस्त अशी ब्युटिफुल अशी प्लेस मिळाली, तर ती बघितल्याशिवाय आणि rowdy mandali तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर चला मध्ये येऊन बघूया.
येस, चला मग मधी.
ही पण जवळपास एक हजार वर्ष पुराणी, तर आपण मध्ये जाऊन बघू आपण.
ओके. आणि योगेश, तू काहीतरी तो पॉईंट सांगितलं होतं, हे काही चारच मंदिर आहे वाटतं इंडियामध्ये.
हा सन temple आहे, ते मला चेक करावं लागेल. एक सन temple कोणार्कला आहे, पुरी इकडं ओडिसामध्ये.
ओके. हम्म हम्म.
एक सन temple जम्मू अँड काश्मीर साईडला आहे, ते खूप भव्य दिव्य होतं.
ओके.
त्यानंतर हे मोढेराचं एक सन temple आहे. असे सन temple तीन आहेत. हे सूर्यदेवाला समर्पित केलेले temple आहेत
समर्पित केलेले आहे.
ओके.
आणि यांचं जे बांधकाम असतं ते खूप ह्यूज असतं, खूप मोठ्या लेवलवर असतं.
आणि सध्या आहे ना, असं म्हणतात की आता सध्या कुठलाच देव यायला म्हणजे इथं पूजला जात नाही आता सध्या.
ओके.
असे
सगळ्याच सगळ्याच म्हणजे जवळजवळ जेवढं मला माहिती आहे, कोणार्कच्या याच्यामध्ये पण पूजलं जात नाही, मोधेरामध्ये पण नाही, आणि जम्मू काश्मीरचं तर खूप मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त केलं गेलं आहे ते मंदिर, तर तिथं पण
कोणताच देव नाही, कोणताच देव.
ओके.
पूजलं जात नाही ते.
ते ॲज अ आर्किटेक्चर म्हणूनच वापरलं जातं किंवा ॲज अ
आणि सन temple अटॅक झालेले भरपूर सारे, जे पण हम जे पण परा पर प्रांतीयांनी आक्रमण केले ते सन temple केलेले. तर जे पण आपल्या भारतात होते सूर्य मंदिर त्यांचं उडीसाचं पण आहे, त्याच्यावरती पण तोडलं त्याला, बरोबर ना?
ओरिसाचं सन temple जिथं मी व्हिजिट केलेली आहे दोन हजार अठरा मध्ये, तर ते पण अतिशय जीर्ण अवस्थेत मिळालं बघायला, कारण की त्याच्यावर पण खूप सारे परकीय आक्रमण झाले आणि त्याने ते तुटलेलं आहे.
कोणार्क.
पण ते मंदिराची अजून पण एवढी चांगली म्हणजे काही गोष्टी आहे ना बघण्यासारख्या, तुम्ही नक्की व्हिजिट करा. मंदिर जे बनलेलं आहे ना, तर एक हजार चोवीस मध्ये महमूद गजनी या राज्याने या राजावर, चालुक्य राजावर हल्ला केला होता. त्याच्यात या आपल्या भीमराजाने विजय मिळवला आणि त्या विजयाच्या त्याला काय म्हणतो आपण, विजया
हम्म हम्म प्रतीक
सरमार्थ.
प्रतीक, हा विजयाचं प्रतीक म्हणून हे मंदिर बनवलेले एक हजार सव्वीस सत्तावीस मध्ये <laughs> हे मंदिर बनवलेलं आहे.
प्रतीक स्मरणार्थ विजयाचं प्रतीक म्हणून त्यांनी हे मंदिर बांधलं.
राईट.
आणि त्याच्यामध्ये आता हे आपण जे आता स्ट्रक्चर जे बघतोय इथे समोर जे आपल्याला दिसतं डोळ्यांना, त्यानुसार हा आहे कुंड, हे कुंड आहे पाण्याचं.
हा,
आणि जसं आपण तिथं बघितलं राणी की वावला जसं स्टेप्स दिलेलं आहे, सेम स्टेप वेल म्हणता याला आपल्याला, इंग्लिशमध्ये आपण त्याला असं म्हणतो स्टेप वेल, जी वाव म्हणतो त्याला, वाव. तर जी तिला असं पायऱ्या ज्या आपण तिथे बघितल्या सेम तसंच स्ट्रक्चरचं इथं पायऱ्या आहे, त्याच्यावरूनच कळतं की त्या त्याच पर्टिक्युलर राजाने त्या पर्टिक्युलर तेच ते कारागिरी वापरले असणार आणि ते डिझायनर आर्किटेक्चर तेच वापरले असणार.
ती स्थापत्य शैली आहे गुर्जर.
त्याच्यामध्ये खूप सारे सिमिलरिटीज मिळ मिळणार आपल्याला, तिथं पण मिळणार. ते temple चे आता मंडप आहे, दोन मंडप आहे, एक आहे सभा मंडप आणि एक आहे गर्भगृह. हे असे आता आपण जाऊन बघूया तिथे. तर मंडळी आता इथून आहे ना आपण जाऊन बघू कसं काय दिसतंय वरतून. मला इथून वाटत असेल, मला इथून जो व्ह्यू असणार ना,
इथून तर एकदम असं काम जे आहे ना, काम ते एवढं बारीक दिसतंय ना, आता सुंदरता एकदम वेगळीच वाटते मला तरी.
हा
तो जो बारीक कामाचा शिल्पकारपणा म्हणतो ना आपण, तो दिसतोय.
इकडं स्टोन पण आहे, थोडा रेड स्टोन आहे जो आपल्याकडे ब्लॅक असतो ना दिसेल आपल्या महाराष्ट्रात, तो बेसल्ट खडक आहे, इकडचा खडक वेगळा आहे.
बघा बघा हे समोर बघ कसा वाईट दिसतो, पाहिलं का?
ओके. हम्म.
किंवा हा बनवला असेल असं.
चला आपण आहे ना इथून व्ह्यू बघू कसं दिसतोय.
ओके.
तर मंडळी इथं आपलं जे दिसतंय ना, हे माणसाचा चेहरा दाखवलाय त्यांनी आणि हे पंचमहाभूत आहेत. हे पंचमहाभूतांचे प्रकार त्यांनी लावलेत. बाजूला हे जे दिसतंय ना हे बारीक काम, हे याच्यामध्ये कृष्ण शेष नागाबरोबर खेळताना दाखवलेलं हे स्ट्रक्चर.
तर मंडळी तुम्ही आपला आहे ना एलोरा केवचा जो कैलास टेम्पलचा आपला व्हिडिओ बघितला असेल, तुम्ही नसेल बघितला तर जाऊन बघा. त्याच्यामध्ये आपण सांगितले की टोटल चार फॉर्म असतात जे आर्किटेक्चर. तर आपण बघितलं तर आपले स्ट्रक्चरल आर्किटेक्चरचे टोटल चार फॉर्म असतात.
हम्म.
त्यातलं एक स्ट्रक्चर जे आर्किटेक्चरचे चार फॉर्म असतात त्यातलं एक आर्किटेक्चर इथं आपल्याला दिसतं जे म्हणजे स्ट्रक्चरल आर्किटेक्चर, शिला रचून केलेलं असतं.
ओके.
त्याच्यामध्ये आपल्याला इथं दिसतं बघा, हा जो पॉईंट तुम्ही बघितला ना, इथे दिसतंय का दोन स्टोनची लॉकिंग कशी केली जाते बघा, दिसलं का तो? असा आहे असा आहे असा आहे, हे लॉकिंग करता, स्टोनचं लॉकिंग करून हे आपण काय करतो, मोठं मोठं स्ट्रक्चर उभं केलं जातं, त्याला इंटरलॉकिंग सिस्टीम म्हणतात.
ओके.
आणि त्याच्यानंतर हे स्टोन काय एकामेकावर रचून आणि बनवतात. जसंच हा पिलर आहे, हा पिलर पण काय करता की त्याला इंटरलॉकिंग सिस्टीम वापरून हा पिलरचं काय करता, होल्ड करतात. एका एक जर सेकंड फ्लोअर जरी असला तरी ते लॉकिंग सिस्टीमचा यूज करून हे रचले जातात आणि ते काय करतात, सपोर्ट देतात.